कोणासाठी कितीही करा तरी आपणच वाईट होतो. नमस्कार मित्रांनो, माझा एकच प्रश्न आहे, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की तुम्ही कोणासाठी सर्व काही केलं पण शेवटी दोष मात्र तुम्हालाच लागला? कोणासाठी तरी वेळ दिला, पैसा खर्च केला, भावना ओतल्या, सगळं मनापासून केलं, पण त्यानेच तुमच्यावर संशय घेतला, तुम्हाला दोष दिला आणि समाजासमोरही तुमचं नाव बिघडलं. हा अनुभव तुम्हाला आला असेल आणि खूपदा आला असेल, कारण हे एक शाश्वत सत्य आहे. कोणासाठी कितीही करा, शेवटी आपणच वाईट होतो. माणूस नात्यांमध्ये गुंततो कारण त्याला वाटतं माझं प्रेम, माझी काळजी कोणाला तरी सुख देईल. पण आपण हे विसरतो, प्रेमात जर तुम्हीच नेहमी देणारा असाल तर समोरच्याला त्याची किंमत उरत नाही. तो ते गृहीत धरतो आणि एक दिवस जेव्हा तुम्ही थोडं मागे हटता तेव्हा तो म्हणतो, तू बदललास. खरं तर आपण बदलत नाही, आपण फक्त थकलेलो असतो, पण समोरच्याला ते समजत नाही. जसे की एखादा शिक्षक आपल्या विद्यार्थ्यासाठी जीव तोडून शिकवत होता, अतिरिक्त वर्ग घेत होता, नोट्स तयार करत होता, पण एक दिवस एका विद्यार्थ्याच्या चुकीवर ओरडले आणि त्या विद्यार्थ्यानं पालकांकडे जाऊन सांगितलं, सर आम्हाला ओरडतात, अपमान करतात. शाळा प्रशासनाने शिक्षकालाच दोष दिला आणि तो शिक्षक म्हणाला, मी चुकलो का एवढं देऊन? मित्रांनो, खरंच का होतं असं? याचं उत्तर फार साधं आहे. ज्याला तुम्ही खूप जास्त किंमत देता तो तुम्हाला किमती समजत नाही. माणूस एखाद्या गोष्टीला गृहीत धरतो जेव्हा ती कायम त्याला सहज मिळते. जेव्हा तुम्ही कोणासाठीही नेहमी उपलब्ध असता तेव्हा तुम्ही महत्त्वाचे राहत नाही आणि एक दिवस तुम्ही वाईट ठरता. त्यांना भावनांची किंमत नसते. माणसाला वाटतं माझ्या भावना, माझं प्रेम, माझी मदत समोरच्याला नक्कीच समजेल. पण कठोर सत्य हेच आहे, भावना दिसत नाहीत पण चुका सगळ्यांना दिसतात. तुम्ही कितीही प्रेम केलं त्याने काहीच मोजमाप होत नाही, पण एक चूक केली की सगळं विसरून लोक तुमच्यावर बोट ठेवतात. आपण का एवढं सहन करतो? कारण आपल्याला वाटतं समाज काय म्हणेल. आपण कोणाच्या भावना दुखावू नयेत म्हणून स्वतःला मारत राहतो, पण त्या समाजाला, त्या व्यक्तींना आपल्या त्रासाचं काहीच वाटत नाही. स्वतःला संपवून कोणासाठी जगू नका, कारण शेवटी आपणच वाईट ठरतो. मग हे सगळं थांबवायचं असेल तर एकच मार्ग आहे, स्वतःची किंमत वाढवा. तुमचं प्रेम, तुमचा वेळ, तुमचं योगदान हे फ्री नका वाटू. आणि खालील गोष्टी करा. हो म्हणण्याआधी नाही शिकून घ्या. स्वतःला जपायला शिका. ज्यांना तुमची गरज आहे ते शोधून त्यांनाच द्या. प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवा, मनाचा, वेळेचा आणि स्वाभिमानाचा. आता परिवर्तनाची वेळ आली आहे. आज हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या मनात एखादं नाव आलं असेल, कोणीतरी ज्या व्यक्तीसाठी तुम्ही खूप काही केलंय आणि ज्याच्याकडून फक्त अपमान, गैरसमज आणि दुःख मिळालं.
त्याच व्यक्तीचा एक विचार करा, जर मी काहीच दिलं नसतं तरी मी याहून वाईट ठरलो असतो का? उत्तर असेल नाही. म्हणून आता वेळ आली आहे स्वतःसाठी जगण्याची. तुम्ही दोषी नाही. सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही जे केलं ते चुकीचं नव्हतं. तुम्ही ज्या प्रेमाने दिलं, ज्या श्रद्धेने साथ दिली, ती तुमची ताकद होती, कमजोरी नव्हे. ज्यांनी तुमचा फायदा घेतला, ज्यांनी तुम्हाला वाईट ठरवलं, ती त्यांची लाचारी होती, तुमची नाही. मग आता या वेदनेतून, या अनुभवांतून काय शिकायचं? जगण्यासाठी स्वतःचा आत्मसन्मान हवा. प्रेम करत राहा, पण त्याची किंमत ठेवा. जे तुमचं मूल्य जाणतात त्यांच्यासाठी जगा. स्वतःच्या शून्यातून उभं राहा. दोष घेणं बंद करा. जबाबदारी स्वीकारा, पण स्वतःला दोष देऊ नका. तुमचं आयुष्य तुमच्या हाती आहे. कोणासाठी कितीही करा आपणच वाईट होतो, हे वाक्य फारच वेदनादायक आहे, पण त्याला एक सकारात्मक वळण देता येतं. ज्याच्यासाठी केलं तो जर तुमचं मोल ओळखत नसेल तर तो माणूसच चुकीचा होता. तुमचं प्रेम कमी नव्हतं, तुमची निष्ठा कमी नव्हती, तुमचा त्याग छोटा नव्हता. फक्त तुम्ही चुकीच्या माणसासाठी ते केलं. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. जी तुमच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतात त्यांच्यासाठी उत्तर होण्याचा प्रयत्न सोडा. स्वतःच्या आयुष्यात स्वप्न बना, प्रेरणा बना आणि स्वतःसाठी जगा. जर ह्या व्हिडिओत तुम्हाला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं असेल तर आजपासून एक वचन द्या, आता मी स्वतःच्या आयुष्याचा हिरो बनेन आणि कोणाच्या वाईटच्या शिक्क्याने स्वतःला नाही हरू देणार. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.